काही पालकांना असं वाटतं की पालकत्व हा काय शिकण्याचा विषय आहे, आम्ही करतो ते नक्की बरोबरच आहे. त्यामुळं काही पालक त्यांनी जे अनुभवलं, त्यांना जे पालकत्व मिळालं त्याचप्रमाणे पालकत्व आपल्या मुलांनाही करतात. थोड्या बहुत प्रमाणात हुकुमशाह पद्धतीने पालकत्व करतात. तर काही पालक अगदीच मोकळं ढकळं पालकत्व करतात, जसे की मला हे मिळालं नाही, माझ्या आईवडिलांनी हे करू दिलं नाही म्हणून मी माझ्या मुलांना करू देणार. पण नक्की कोणतं बरोबर पालकत्व हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला पालकत्वाचे सहा प्रकार सांगणार आहे आणि नंतर मानसशास्त्रीयदृष्ट्या योग्य पालकत्व कोणतं तेही सांगणार. यासाठी हा video मात्र तुम्ही शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. असो, तर पालकत्व म्हणजे मूल वाढवणं इतकंच नव्हे, तर आपण जे वागतो त्याचा थेट परिणाम मुलाच्या व्यक्तिमत्वावर, मुलाच्या भविष्यावर आणि मुलाच्या आणि आपल्या नात्यावर होत असतो, हे मात्र विसरू नये. तर पालकत्वाचे मुळात सहा प्रकार. सर्वात पहिला म्हणजे हुकुमशाह पालकत्व. यामध्ये पालक अतिशय कडक नियम लावतात, शिस्त लावतात आणि ती शिस्त पाळायलाही लावतात. प्रश्न अजिबात विचारू देत नाही. उदाहरणार्थ, राजू हा एक आठ ते दहा वर्षाचा मुलगा आहे. तो एकदा टीव्ही पाहत असतो आणि आई स्वयंपाकघरातून येते आणि रिमोटने टीव्ही बंद करते. राजू विचारतो, अगं आई असं का केलंस, मी टीव्ही पाहतोय ना. त्यावर आईचं एकच उत्तर, मी सांगते ना, मी म्हणते म्हणून टीव्ही बघायचा नाही, बाकी विचारायचं नाही. या अशा पालकत्वामुळे मुलं दबावाखाली जगतात, भित्री होतात आणि भविष्यात कधी कधी बंडखोरही बनतात बरं का. नंबर दोनचं पालकत्व ते म्हणजे लोकशाहीवादी पालकत्व. यामध्ये पालक नियम करतात, शिस्त लावतात, परंतु नियमामागचं कारणही मुलांना समजून सांगतात, मुलांना बोलू देतात, त्यांच्याशी संवाद साधतात, त्यांच्या भावना समजून घेतात. उदाहरणार्थ सॉरी उदाहरणार्थ राजू एकदा उशिरा घरी येतो आणि समोर आई बाबांना बघून थोडासा घाबरतो. त्यावर आई वडील विचारतात, राजू आज थोडा उशीर झाला, काही अडचण आली का? त्यावर राजू सर्व सर्व घटना सविस्तर सांगतो. पालक ऐकतातही आणि शेवटी त्याला सांगतात, राजू सुरक्षिततेच्या कारणासाठी वेळेवर घरी येणं केव्हाही चांगलंच बरं का, आणि हे यापुढं कायम लक्षात ठेव. या अशा वागण्यामुळं मुलं आपल्या भावना व्यक्त करायला शिकतात, जबाबदार बनतात, स्वावलंबी बनतात आणि भविष्यात हे मुलं समाजामध्ये उत्तम यशस्वी व्यक्ती म्हणून जगू शकतात. नंबर तीनचं पालकत्व म्हणजे मोकळं ढाकळं पालकत्व. यामध्ये पालक प्रेम मनात असलं तरीही कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन मुलांना करत नाही, शिस्त थोडी लावण्याचा प्रयत्न करतात.
परंतु त्यासाठी आग्रही अजिबात नसतात. एकदा राजू आई वडिलांबरोबर आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर जातो. तो एक कुल्फी खातो आणि लगेच आईला म्हणतो, मला अजून एक कुल्फी हवी. यावर त्याची आई त्याला काही न बोलता न विचारता म्हणते, तुला हवी ना, खा. या अशा पालकत्वामुळे मुलं हट्टी बनतात, बेजबाबदार बनतात. त्यामुळे भविष्यामध्ये यांना कुठल्याही प्रकारच्या मर्यादेत राहणं सहन होत नाही. या पुढील पालकत्व म्हणजे उपेक्षित पालकत्व, निग्लेक्टफुल पालकत्व. यामध्ये पालक मुलांसाठी कोणते नियम लावत नाहीत, कसली शिस्त लावत नाहीत, मर्यादा नाही, मार्गदर्शन नाही, कधी कधी तर मुलांविषयी प्रेमही नाही. एकदा राजू बक्षीस घेऊन घरी येतो आणि आईला म्हणतो, आई आई हे बघ, हे मला बक्षीस मिळालं. त्यावर त्याची आई त्याला म्हणते, ठीक आहे, ठेव जा नेऊन कपाटात. पालकांच्या या अशा वागण्यामुळं मुलाचा आत्मसन्मान कमी होतो. मुलाला वाटतं आपल्याला कोणी काही विचारतच नाही, आपल्यावर कुणाचं प्रेमच नाही. भविष्यात ह्या ही मुलं बाहेर प्रेम शोधण्याचा प्रयत्न करतात. कधी कधी त्यामुळे त्यांना वाईट संगतही लागू शकते. कधी कधी ही मुलं नैराश्यातही जाऊ शकतात. या पुढील पालकत्व म्हणजे हेलिकॉप्टर पालकत्व. यामध्ये पालक मुलांवर सतत लक्ष ठेवून असतात. मुलांचे सगळे निर्णय पालक स्वतःच घेतात. एकदा राजूला गृहपाठ करायचा असतो तर त्याची आई स्वतः त्याच्या समोर बसून त्याच्याकडून तिला हवा तसाच गृहपाठ त्याच्याकडून करून घेते. कारण तिच्या मनात एक सतत भीती असते की जर राजू चुकला तर माझ्या स्टेटसचं काय. पालक हो, या अशा वागण्यामुळे ती मुलं भविष्यामध्ये निर्णय घेण्यास कमी पडतात. सतत त्यांना आधाराची गरज असते. या पुढील पालकत्व म्हणजे फ्री रेंज पालकत्व. यामध्ये पालक मुलांना स्वतः सर्व शिकण्यासाठी प्रवृत्त करतात, परंतु त्यांच्यावर त्यांची नजर मात्र असते बरं का. उदाहरणार्थ राजूला सायकल शिकायची असते तेव्हा त्याचे पालक त्याला सांगतात, तू स्वतः सायकल शिक, आम्ही इथंच आहोत, फार तर काय पडशील, पण ठीक आहे, तू पुन्हा प्रयत्न कर, नक्की शिकशील, आम्ही आहोतच. यामुळं मुलं स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिकतात. आलेल्या समस्यांना सामोरं जाण्याचे त्यांना कौशल्य विकसित करता येतं. इतकंच काय, ही मुलं लवकर स्वावलंबी बनतात. तर पालक हो, अशा प्रकारे सहा प्रकारचे पालकत्व आपण पाहिलं. video जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.
पण मानसशास्त्रानुसार कोणतं पालकत्व बरोबर हे आता आपण पाहूया. मानसशास्त्र असं सांगतं की लोकशाहीवादी पालकत्व आणि फ्री रेंज पालकत्व हे मुलांच्या भविष्यासाठी किंवा व्यक्तिमत्व विकासासाठी फार चांगले. यामध्ये मुलांविषयी प्रेम असते, नियम असतात, पण त्यामागील कारण समजावून सांगितले जाते. मुलांशी संवाद साधला जातो, त्यामुळे मुलांना भावना व्यक्त करता येतात. मुलं लवकर स्वावलंबी बनतात, परंतु मुलांच्या सुरक्षेची काळजीही घेतली जाते. या सर्वांमुळे मुलांचं पालकांशी असलेलं नातं फार चांगले विकसित होते आणि त्यांच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा विश्वास निर्माण होतो. पालको, जास्त हुकुमशाही पद्धतीने केलेल्या पालकत्वामुळे मुलांमध्ये लवकर स्वावलंबत्व येत नाहीच, शिवाय मुलं बंडखोर बनतात. अधिक मोकळ्या ढाकळ्या पालकत्वामुळे मुलं हट्टी बनतात, बेजबाबदार बनतात, त्यांना मर्यादित राहणं जमत नाही. तर उपेक्षित पालकत्वामुळे मुलांना वाईट संगती, व्यसनाधीनता लवकर लागण्याचा संभव असतो. त्यामुळं नेहमी लोकशाहीवादी पालकत्व याचाच आपण याचाच आपण पालन केलं पाहिजे. बघा पालक, आपण यापैकी कोणते पालक आहोत याचा नक्की विचार करा, थोडंसं चिंतन करा. गरज वाटल्यास हा video पुन्हा एकदा बघा आणि आपल्या पालकत्वामध्ये जर थोडासा बदल करण्याची गरज असेल तर तो नक्की करा, जेणेकरून मुलाचं उद्याचं व्यक्तिमत्व हे शंभर टक्के चांगलं असेल याविषयी खात्री बाळगा.